अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी पहिला मार्ग ठरवला होता मुंबईला जाण्याचा मात्र आता मुक्कामी ठरवले मुक्कामाच्या समाजाला समाजालाही लक्षात आलं पाहिजे की कि चालायचं किती आणि मुक्काम कुठे करायचं आपल्याला चालायचंय आणि त्यानंतर आपल्या वाहनात बसून मुक्कामाच्या जा ठिकाणी जायचंय आपण आपल्या पद्धतीने जाणार आणि वाहन चालवणार आमचा मराठा समाज ज्यावेळेला मुंबईला निघणार त्यावेळेला सरकारचा आकडा एक असणार आणि आमचा आकडा वेगळा असणार गेली सत्तर वर्षाची फसवणूक केली जात असून त्यामुळे आता आम आम्ही आकडा सांगणार नाही याचिका टाकलेली आहे पुन्हा एक याचिका न्यायालयाने फेटाळली होती तरी देखील दुसरी याचिका महाराष्ट्रामध्ये तेच जाऊ दे काही करू द्या आम्ही लढणार आहे घेतलं घेतलं ओबीसीतून गेले मराठी ओबीसीत प्रमाणपत्र त्याला दिसत नाही प्रमाणपत्र वाटत सुरू आहे गेले मराठी ओबीसी तू काय बस बोंबल तिकडे जाऊन देणार नाही दोघांना गेले मराठी ओबीसी चलो धन्यवाद आज, आज क्रिकेटचा सामना तुम्ही सुरू जो केला जोरदार फटकेबाजी देखील तुम्ही केलेली आहे मागे तुम्ही एकदा क्रिकेट खेळला होता नाही ते उद्घाटनाला आलो होतो त्या निमित्तानं शुभारंभाच्या वेळेस ते करायला लागत जे रूल आहे नियमाप्रमाणे ते केलं दौरा ठरलेला आहे पहिला मार्ग ठरवला होता मुंबईला जाण्याचा मुक्काम ठरवले आणि मुक्कामाच्या दृष्टिकोनातून समाजाला आवश्यक होत मुक्काम कुठे चालायचं किती कसं काय आता समाजाच्या लक्षात आलंय चालायचं आपल्याला फक्त बारा वाजेपर्यंत दुपारी बाराच्या नंतर आपण आपल्या वाहनात बसायचं आणि मुक्कामाच्या ठिकाणी जायचं असं प्रत्येकाच्या आता लक्षात आलंय आणि चालायला पण लई नाही म्हणजे लोक दमणार नाही असता लोक इथं महिनाभर पर मुंबई पर्यंत चालवायचे वीस वीस किलोमीटर चालायचं आणि लोक इकडे थकून टाकायचे सगळे इकडेच घाल झाले बदल तिकडे गेल्यावर आरक्षण कसं मागायचे त्यापेक्षा तिकडे तिकडे देव नाही बसलेला एखादा म्हणून पाय जायचं आणि देव प्रसन्न करायचं आपल्याला जायचंय पायी आपण आपल्या पद्धतीनं पाय जाणार आपल्या पद्धतीनं वाहन चालणार तसं दौरा निश्चित होतंय तसं पोलिसांकडून माहिती पोळाच काम चालू आहे तुमचे किती वाहनं आहेत किंवा कशा पद्धतीनं नियोजन आहे याच्या बाबत वेगळ्या पद्धतीनं विचारणा ही केली जात त्यांच्याच मुळे मराठी निवेदन बदलायला लागले त्यांना गणितच जुळून देत नाहीत मराठी आता त्यांचं लाग गणित एक आकडा एक जाणार सगळे आकडे मोडून काढणार मराठी आता कोणाचे बोड निघाल्यावर बघा मला नुसते मोजित राहा म्हणा बाकी काहीच काम नका आता तुमच्या हाताला काय नाही लागणार लागले तरी खोटे आकडे आताला लागतील हा हात जरी मराठी म्हणले पाच लाख निघणार आहेत तुम्हाला एक की तेच पन्नास लाख दिसते तुम्हाला जर कोणा वाटलं एक लाख वाहन जाणार आहे की दहा लाख होणारे तुमच्या सगळं गणित कोल मारणार आहे कारण तुम्ही सत्तर वर्ष फसवून केली आम्हालाच विचारता वा ना किती आणि तेच वर सांगा त्यापर्यंत मराठी सांगणार की नाही आणि कोणत्या दिवशी येणार तुम्हाला आज येतो ते नंतर उद्या येते ना उद्या म्हटलं परवा तुम्ही गनिमे मेगावा खेळात ना आमच्या संघ तुम्हाला सव्वीस जानेवारी दिसत आमचा गणित मेगावा मात्र समाज बांधव करता मात्र पैसे तुम्ही येतात याबाबत देखील करतात किंवा त्यांना धंदेच ते पैसे आमचे <laughs> शेतकऱ्यांच्या गोरगरिबांच्या घामाचे कष्टाचे पैसे पैसा आमचा आहे गाड्या आमच्या आहेत लोक आमचे आम आहेत मागणी आमची काय तपशी तो हो म्हणा पुढं आणि आमच्या लेकरांच्या गा। न्यायासाठी आम्ही भेद असतो का निघालो वीस जानेवारी मुंबईला सव्वीस ला पब्लिक मोजा म्हणा तुम्ही वीस ला नका मोजा बेधडा निर्भीड बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह